नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. कर्मचाऱ्यांनो, थेट न्यायालयात याचिका दाखल केल्यास संबंधित कर्मचाऱ्यावर होणार प्रशासकीय कारवाई, अशा संबंधाने हे वृत्त आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घ्या आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला नक्की मिळत राहतील. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. कर्मचारी बंधूंनो, आपल्या नियुक्त प्राधिकरण सोडून थेट न्यायालयामध्ये याचिका दाखल केली असता सदर कर्मचाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई करण्याबाबत राज्य शासनाच्या पुणे जिल्हा परिषद पुणे सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 15 मार्च 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की जिल्हा परिषदेच्या कार्यक्षेत्रातील सर्व कर्मचारी, यामध्ये स्थायी, अस्थायी व जिल्हा परिषदेच्या विरुद्ध माननीय न्यायालयामध्ये परस्पर याचिका दाखल करीत असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे न्यायालयीन प्रकरणाची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक नियम 1967 मधील नियम 6.1 मध्ये नमूद केल्याप्रमाणे जिल्हा परिषद कर्मचारी त्याला निकाल असणारे दुय्यम असलेल्या प्राधिकरणाखेरीज अन्य कोणत्याही वरिष्ठ प्राधिकरणाशी कोणताही थेट पत्रव्यवहार करणार नाही, असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांच्याकडील परिपत्रक संकीर्ण 50/17 आस्थापना 9 दिनांक 5/10/2017 नुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961 मधील विहित अधिकारानुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा 1967 नुसार सेवेच्या विहित अटीशर्तीमधील रजा, निवृत्तीवेतन, सेवानिवृत्तीवेतन, प्रवास भत्ता, शिक्षा, वेतनवाढ, ज्येष्ठता, पदोन्नती या सर्व बाबी संदर्भात निर्णय घेण्यास नियुक्ती प्राधिकारी सक्षम आहेत. त्याचबरोबर मानीव दिनांक देण्याबाबतचे अधिकार माननीय विभागीय आयुक्तांना प्रदान करण्यात आलेले आहेत. माननीय विभागीय आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या अखत्यारीतील बाबीविषयी आयुक्त प्रदान करण्यात आलेले आहेत. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या अखत्यारीतील बाबीविषयी थेट न्यायालयात जाणे ही बाब अयोग्य असून नियमोचित असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. यामुळे वरील नमूद बाबीवर नियुक्त प्राधिकारी यांनी दिलेल्या निर्णयानुसार अमान्य असणारे माननीय विभागीय आयुक्ताकडे दाद मागता येईल. तसेच माननीय विभागीय आयुक्त यांच्या निर्णयाने समाधान न झाल्यास राज्य शासनाकडे आवेदन करता येईल व राज्य शासनाने देखील दाद मागूनही अपिलार्थी शंकित असल्यास न्यायालयात दाद मागता येईल. त्याचप्रमाणे विहित प्रचलित प्रशासकीय कार्यपद्धतीचा अवलंब केल्याशिवाय न्यायालयात याचिका दाखल करता येणार नसल्याचे सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. तर यापुढे माननीय न्यायालयात याचिका दाखल करीत असताना सदर विहित कार्यपद्धतीचा अवलंब करणे कर्मचाऱ्यांना अनिवार्य असणार आहे. थेट न्यायालयात याचिका दाखल केल्यास संबंधित कर्मचारी महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा नियम 1964 मधील तरतुदीनुसार प्रशासकीय कारवाईस पात्र ठरणार असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. याबाबत सविस्तर परिपत्रक मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. याबद्दल काही तुमच्या शंका असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि हे योग्य की अयोग्य हे आपलं मत तुम्ही नक्कीच लिहाल. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. जय महाराष्ट्र. नमस्कार, मी PRAVIN YADAO.